नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
19 ऑगस्ट रोजी मुंबई येथील बांधकाम कामगारांच्या बेमुदत उपोषणासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून 200 बांधकाम कामगार आणि संघटना प्रतिनिधी जाण्याचा निर्णय घोषित. कोल्हापूर राजर्षी शाहू महाराज स्मारक भवनमध्ये शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी ठीक सकाळी 12 वाजता बांधकाम कामगारांच्या कृती समितीच्या वतीनं भव्य मेळावा घेण्यात आला. मेळाव्याचे अध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी होते. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं तारीख 19 ऑगस्टपासून मुंबई आझाद मैदान येथे खालील मागण्यांसाठी बांधकाम कामगारांचे बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. त्या तयारीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त कामगार त्या बेमुदत उपोषणामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांनी सहभागी व्हावं असं आवाहन कॉम्रेड शंकर पुजारी यांनी केलं आहे. मेळाव्यामध्ये बोलताना कॉम्रेड शंकर पुजारी यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा कारभार हा पूर्णपणे सध्या शासनाकडून हुकुमशाह पद्धतीने चालवला जातो आहे. या समितीवर गेल्या 3 वर्षांपासून कामगार संघटनांचे कायद्यामध्ये तरतुदीनुसार 3 प्रतिनिधी नेमलेले नाहीत. मागील 4 वर्षांपासून सोशल ऑडिट या मंडळाच्या कारभाराचे झालेलं नाही. महाराष्ट्र शासनाने जाणीवपूर्वक हे केलेलं नाही. वरील सर्व अन्यायकारक शासनाची कृती थांबली पाहिजे. त्यासोबतच महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना इतर राज्याप्रमाणे दरमहा 5,000 रुपये पेन्शन मिळायला हवी. दिवाळीपूर्वी सर्व नोंदीत बांधकाम कामगारांना 10,000 बोनस मिळाला पाहिजे. सर्व प्रलंबित लाखो अर्ज त्वरित एका दिवसात मंजूर झाले पाहिजेत इत्यादी मागण्यांसाठी कोल्हापूर राजर्षी शाहू स्मारक भवन येथे झालेल्या मेळाव्यामध्ये कोल्हापूरचे सामाजिक चळवळीतील नेते अनिल म्हमाने, गिरगावचे नेते राजेंद्र सालोखे, साथी श्रावण कांबळे, कृष्णात भेंडे, प्रभाकर सावंत, तहपीक नाईकवाडे, अमित वडर, दीपाली केसरे, सर्जेराव निर्मळे, पद्माकर सासणे, युवराज पाटील यांची मेळाव्यामध्ये भाषणे झाली. शेवटी सर्व व्यक्तींनी आवाहन केलं आहे की 19 ऑगस्ट रोजीच्या मुंबईच्या बेमुदत उपोषणामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी जोरदार भागीदारी करावी असे पत्रक महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे राज्य निमंत्रक कॉम्रेड शंकर पुजारी यांनी पत्रक प्रसिद्धीस दिले आहे.